नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, टी एच आर वाटप आता आपल्याला एफ आर एस पद्धतीने करायचं आहे, परंतु महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती व त्यांच्या अध्यक्षांनी आपल्याला सांगितलेलं आहे की टी एच आर वाटपावर बहिष्कार टाका. आणि का त्यांनी असं म्हटलेलं आहे, तर आपल्याला माहिती आहे की टी एच आर भरताना एफ आर एस प्रणाली ही शासनाने लागू केलेली आहे. पोषण ट्रॅकरमध्ये एफ आर एस पद्धतीने टी एच आर भरताना किती अडचणींचा, किती संकटाचा सामना करावा लागत आहे हे तुम्हा आम्हाला सेविका व मदतनीस ताई यांनाच माहिती आहे. त्यामुळे अंगणवाडी कर्मचारी कृती समिती यांच्याकडून टी एच आर वाटपावर बहिष्कार टाकण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे आणि याबाबतचीच न्यूज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, तुम्ही न्यूज पाहू शकताय, आधुनिक केसरीची न्यूज आहे, अकरा एप्रिल दोन हजार पंचवीसची न्यूज आहे. बघा टायटल बघा काय आहे ते, टी एच आर वाटपावर बहिष्कार टाका. बघा दिलीप घाटे, बघा बिलोली एकात्मिक बाल विकास सेवा योजनेच्या माध्यमातून सहा महिने ते तीन वर्ष या वयोगटातील लाभार्थ्यांना टी एच आर वाटप केला जातो. आता हा टी एच आर पोषण ट्रॅकरमधील एफ आर एसद्वारे दर महिन्याला एक ते दहा तारखेला वाटप करावा असे आदेश शासनाकडून अंगणवाडी सेविकेंना देण्यात आलेले आहे, परंतु त्याचे योग्य प्रशिक्षण अंगणवाडी सेविकांना दिलेले नाही. एफ आर एसद्वारे टी एच आर वाटप करताना अनेक अडचणींचा अंगणवाडी सेविकांना सामना करावा लागत आहे. त्यामुळे या सर्व अडचणी दूर कराव्यात, सुलभ व सुटसुटीत टी एच आर वाट वाटप करण्याची पद्धत ठेवावी. तसेच बघा, जोपर्यंत सुलभ व सुटसुटीत टी एच आर वाटपाची पद्धत शासन तयार करू देत नाही तयार करून देत नाही तोपर्यंत राज्यभरातील अंगणवाडी सेविका यांनी टी एच आर पूर्वीप्रमाणेच रजिस्टरवर नोंद घेऊन वाटप करतील व एफ आर एसवर बहिष्कार टाकतील असे पत्र कृती समितीने प्रशासनास पाठवलेले आहे. हे पत्र प्रकल्प व जिल्हा स्तरावर आंदोलने करून अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी बाल विकास प्रकल्प अधिकारी व जिल्हा कार्यक्रम अधिकारी महिला व बालविकास विभाग यांना देऊन एफ आर एसवर बहिष्कार टाकत असल्याचे कळवावे असे आवाहन एम एस पाटील, शुभा शमीम, दिलीप उठाणे, भगवान देशमुख, कमल परुळेकर, जीवन सरुडे, अशोक जाधव, बाबाराव अव अवरगंड यांनी या पत्राद्वारे केलेले आहे. आणि खरंच टी एच आर भरताना खूप अडचणींचा सामना करावा लागत आहे. बघा, गरोदर महिला ज्या लग्न होऊन सासरी आलेल्या आहेत त्यांचीसुद्धा टी एच आर भरताना एफ आर एस पद्धतीने खूप अडचणींचा सामना करावा लागत आहे, कारण की त्यांना त्यांचा ओ टी पी हा त्यांच्या माहेरच्या नंबरवर जात आहे. काही जणांचा तर ओ टी पी बंद असलेल्या म्हणजे त्यांचा जो सिम कार्ड तो मोबाईल नंबरच त्यांनी बंद केलेला आहे, अशा मोबाईल नंबरवरती जा जात आहे. त्यामुळे ह्या खूप अडचणींचा सामना करावा लागत आहे आणि ओ टी पी टाकल्याशिवाय एफ आर एस पद्धती पूर्ण होत नाही. त्यामुळे अंगणवाडी सेविकांना टी एच आर भरताना खूप जास्त अडचणींचा सामना करावा लागत आहे आणि स्किप करून जर टी एच आर भरला तर सुपरवायझरचा वरून दबाव येत आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकांनी सरळ याच्यावर बहिष्कार टाकावा असं आवाहन महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती यांनी केलेले आहे. व्हिडिओ हा खूप महत्त्वपूर्ण आहे बघा, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि तुम्हाला देखील टी एच आर वाटप सं वाटपासंदर्भात हा निर्णय चुकीचा आहे असं वाटत असेल तर लाईक करा आणि कमेंट करा, कारण की हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने हा निर्णय जो घेतलेला आहे टी एच आर वाटपावर बहिष्कार टाकण्याचा, हा निर्णय तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून कळवा, कारण की माझ्या मला तर असं वाटतं की हे टी एच आर वाटपाची जी पद्धत आहे ती पूर्वीप्रमाणेच ठेवावी, कारण की एफ आर एस पद्धतीने बघा प्रत्येक महिन्यालाच F R S F R S पद्धतीने टी एच आर भरणे शक्य नाही आहे. त्यामुळे किमान एकदा आपण टी एफ आर एस पद्धतीने भरू शकतो, पण प्रत्येक महिन्याला पालकांचा ओ टी पी घेणे, T H R F R S पद्धतीने भरणे हे शक्य होणार नाही. त्यामुळे एफ आर एस पद्धती ही बंद व्हायला पाहिजे, अगोदरप्रमाणेच टी एच आर पद्धत सुरू व्हायला पाहिजे. एक तर शासन कि एकदम निकृष्ट दर्जाचा अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्याकडे तो खाऊ येत आहे. जो आपण पाहिलं की जो काही आपल्याला टी एच आर वाटपण्यास वाटप करण्यास येतो तो टी एच आर अगदी निकृष्ट दर्जाचा असतो आणि या निकृष्ट दर्जासाठी एवढी एफ आर एस पद्धत हे लावण्याची काहीसुद्धा गरज नाही आहे. ज्या ठिकाणी खरोखरच चांगला आहार दिला जातोय त्या ठिकाणी एफ आर एस पद्धत लावणे ठीक आहे, परंतु एकदम असं निकृष्ट दर्जाचा आहार देऊन पालक ते आहार नेतसुद्धा नाहीत आणि त्याच्या संदर्भातसुद्धा एफ आर एस करा हे करा. जर तुम्हाला जर असं वाटत असेल की खरोखरच त्या पालकांच्यापर्यंत तो टी एच आर पोहोचणे गरजेचं आहे तर डायरेक्ट त्या पालकांच्या अकाउंटवरती पैसे पाठवा किंवा डायरेक्ट बघा रेशन ज्याप्रमाणे भेटते त्याप्रमाणे त्यांना चांगल्या दर्जाचं कमीत कमी ते खाऊ शकतील या दर्जाचं तरी त्यांना अन्न द्या, जेणेकरून आपल्या महाराष्ट्रातील आपल्या पूर्ण भारत देशातील कुपोषण हे नष्ट होईल. जर शासनाला जर खरोखरच एफ आर एस पद्धत लागू करायची असेल तर करावी, परंतु एफ आर एस पद्धत लागू करण्याबरोबरच त्यांनी पालकांना आणि लहान बालकांना योग्य प्रकारे टी एच आर द्यावा असं मला वाटत आहे. तुम्हाला याच्या संदर्भात काय वाटत आहे ते मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपले Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. धन्यवाद.